अशा पद्धतीचा एक बिल काल मुख्यमंत्र्यांनी मांडलेला होता. खरं तर आज राज्याच्या मंत्रिमंडळातही सगळ्या ज्या काही घोषणा झाली, मंत्री झाले, नागपूरमध्ये झाले आणि बिचारे अजूनही पोर्टफोलिओ त्यांना मिळालं नाही. त्यांना काही कळतच नाही की आम्ही नेमकं काय आमचं मंत्रीचं काम आहे की नाही आहे. बिनपगारी सध्या आता त्यांचं काम चाललेलं आहे. त्यामुळे गंमत लोकशाहीची या पद्धतीनं चाललेली आहे असं आम्हाला वाटतं आहे की सरकार त्यांचं आहे, काय निर्णय घ्यायचा स्वतःच मुख्यमंत्र्यांनी सगळे खाते आपल्याकडे ठेवावं का आम्हाला वाटतं तर काय करायचं तो त्यांचा. पण काय होतं की लोकशाहीची थट्टा आहे. आणि आम्ही काल पण विधानसभेत सांगितलं की हे सरकार जनतेच्या मतानं निवडून आलेलं नाही, हे निवडणूक आयोग आणि यांच्या संगनमताने हे निवड सरकार आलेलं आहे. मी वारंवार सांगेल आणि हे शेवटपर्यंत या सरकारला सांगेल, यांना हिंमत असेल तर मारकडवाडीमध्ये मॉकपोलियन सरकारच्या आखातीखाली यांनी घ्यावं. ते म्हणतात की तिथं घाबरवलं जातं, भीती घेतली, सरकारने घेतलं पाहिजे, जनतेचा तो अधिकार आहे. आणि त्याच्यामुळे हे सरकार जनतेतून आलेलंच नाही, हे निवडणूक आयोगाच्या करामतीमुळे आलेलं आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे सरकार जे वागते आहे ते लोकांसाठी नाही, स्वतःसाठी जगते आहे असं दिसत आहे.
की सर, इव्हन इव्हन उपमुख्यमंत्र्यांना पण खाती दिली नाहीये.
ते सांगत आहे मंत्रिमंडळाचं पोर्टफोलिओच दिलं नाही तर उपमुख्यमंत्री हे मंत्रीच असतात, ते नावाचे उपमुख्यमंत्री असतात,
हा, त्यांनाही कुठचं खातं नाही.
नावाचे उपमुख्यमंत्री असतात, त्यालाही मंत्रीच म्हणतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आखरी मी जे तुम्हाला कारण सांगितलं की जनतेतून आलं असतं तर यांना जनतेची भीती असती, आज जनतेची भीती नाही आणि म्हणून सरकार आपल्या पद्धतीने वागते.
सर गोसेखुर्द
सर, आज चहा पानाचा कार्यक्रम होता.
आम्ही नागपूरच्या अधिवेशनात,
सर, आज चहा पानाचा कार्यक्रम
सर
मुंबईच्या
होता मुख्यमंत्र्यांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, आणि दोघे वेगवेगळे गेले. खाते वाटपाबद्दल नाराजी आहे बरीचशी आणि चांगली खाती मिळावी, मलाईदार खाती मिळावी यासाठी लॉबिंग पण सुरू असल्याची माहिती.
एवढं बहुमताचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तारच बावीस दिवसानंतर झाला. आता पोर्टफोलिओला किती दिवस लागतात ते मला माहिती नाही. त्यामुळे हा गोंधळच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात चाललेला आहे आणि ती जनता बघते.
सर गोसेखुर्द प्रकल्पाच्या बाबतीत पाहिलं तर आरक्षण जे दिलेलं होतं, प्रकल्पग्रस्तांचं आरक्षण रद्द केलेलं आहे.
पण महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडेल सर, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडेल.
त्यामुळे आधी जमिनी गेल्या होत्या प्रकल्पासाठी आणि आता तरुणांच्या नोकऱ्या सुद्धा गेलेल्या आहेत. बावीस गावांच्या पुनर्वसनाचा प्रश्नही अद्याप प्रलंबित आहे.
गोसेखुर्द प्रकल्पाचे प्रश्न फार भयानक आहे. सी एस आर वाढतं कारण की चार पिढ्या संपल्या, गोसेखुर्द पूर्ण व्हायला लागले, अजूनही गोसेखुर्द पूर्ण झालेलं नाही.
हॅलो, हा
आणि म्हणून आम्ही सरकारला वारंवार सांगितलं होतं, मी विधानसभा अध्यक्ष असताना सरकारला त्यावेळेस सूचना केलेल्या होत्या की ज्याप्रमाणे तुमच्या सगळ्या गोष्टीचा सी एस आर वाढतो, मग शेतकऱ्यांच्या जमिनीचा सी एस आर त्यांच्या किमती वाढतात, त्याप्रमाणे त्यांना मोबदला मिळाला पाहिजे.
हा मग घेतला, विचारलं ना, विचारलं. हा हा
तुम्ही ज्यावेळेस जमिनी संपादित करतात त्यावेळेस आम्ही सांगतात की ते आम्ही पंच्याण्णव मध्ये संपादित केल्या होत्या, पण त्या ठिकाणी त्यांचा वाद चालला होता की एवढ्या कमी दरात आम्ही ह्या जमिनी देणार नाही.
हा
आणि मग त्यांच्या मुलांनाही सुद्धा नोकरी देण्याचं आमिष त्या काळामध्ये दिलेलं होतं. सरकारला जमिनीचा योग्य मोबदला दिला पाहिजे आणि दुसरं सरकारने त्यांच्या अपत्यांना नोकरी दिली पाहिजे, कारण की तो त्यांचा अधिकार आहे. त्यांचा पूर्ण संसार, त्यांची घरं आणि पुनर्वसनाच्या बाबतची अजूनही योग्य पुनर्वसन लोकांचं झालेलं नाही, त्या पद्धतीची भूमिका लोकांची आहे. कालच गोसेखुर्दमध्ये महिलांनी त्या ठिकाणी पाण्यामध्ये उतरून दिवस आणि रात्रभर त्या पाण्यामध्ये राहिल्या, पण सरकारचं लक्ष वेधण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण सरकारला त्याचं घेणं देणं नाही, अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. आज आम्ही ती भूमिका विधानसभेत मांडू.
सर, निवडणुका संपतात कांदा उत्पादक पुन्हा अडचणीत आलेले आहेत.
सर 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 समन्वयाचा कुठे अभाव दिसतोय?
अर्बन नक्षलवाद्यांचा समावेश होता. आता असं म्हणतायत की काठमांडूमध्ये एक बैठक झाली, त्याच्यामध्ये जर महायुतीचं सरकार आलं तर ते अस्थिर करण्याचं चर्चा त्या बैठकीत झाली होती.
नाही नाही
काल दहा ठिकाणी एन आय ने छापे टाकलेले आहेत, काही लॅपटॉप, सिम कार्ड सुद्धा अरेस्ट केले आहेत.
तुम्ही पत्र लिहिलेलं होतं, एकूण याद्या मध्ये काही संघटना सांगितल्या होत्या, त्या दिल्यात का?
मी काल मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, स्वतःहून दिलं, स्वतः जाऊन दिलेलं आहे.
हॅलो,
आता त्याच्यामध्ये कोण कोणत्या संघटना त्या अर्बन नक्षल आहेत
काय बोलले? स्वबळाचं
मोबाईल मोबाईल
याची माहिती सरकारने दिली पाहिजे, ती यादी दिली पाहिजे, अशा पद्धतीचं मी पत्र काल दिलेलं आहे.
थांब थांब, ब्रेकिंग न्यूज. हा
आजपर्यंत कुठलंही उत्तर आलेलं नाही.
सर, एन I एच्या काल देशभरामध्ये दहा ठिकाणी एन I थांबा ना, याला जोडून घेतो ना मित्रा.
सर सर संजय राऊतांनी आता नारा दिलाय स्वबळाचा. संजय राऊत म्हणते आता स्वबळाच्या वरती आम्ही निवडणुका लढवू, स्वबळावरती जे काय करायचं ते करू.
कोणी त्यांनी थांबवलं, कोणी त्यांना थांबवलं कोणी त्यांना, त्यामुळे ही काही बातमी होऊ शकत नाही.
नाही पण महा महाविकास आघाडीतून बाहेर पडायचे
नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये.
अरे थांबवलं कोणी,
संकेत येते.
नाही नाही त्यांचं असं म्हणणं आहे पटोले साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य
ते बातमीच बनत नाही.
फडणवीस बोल.
संस्थांच्या निवडणुका ह्या स्वबळावरती लढवल्या पाहिजेत पक्षाने.
अरे हा ठीक आहे ना, ती ही बातमी नाही होऊ शकत.
काँग्रेस सुद्धा स्वबळावर लढणार का?